नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
बुलढाणा आवकाली दहा क्विंटल किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती भोकर आवकाली तीन क्विंटल किमान दर पाच हजार सहाशे रुपये, कमाल दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती नागपूर आवकाली चारशे चौदा अठरा क्विंटल किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे बहात्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे एकोणऐंशी रुपये जात आहे लाल तूर. हिंगणघाट आवकाली आहे चारशे सत्तावीस क्विंटल किमान दर पाच हजार सहाशे रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये जात आहे लाल तूर. पातूर आवकाली एकोणीस क्विंटल किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर सहा हजार दोनशे रुपये, सर्व.